तर शेतकरी मित्र, डिसेंबर झाला, नवीन वर्ष सुरू झाले, जानेवारीची एक तारीख आहे आणि काही जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी मिळालेली आहे, ती आपणा सर्वांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो. तर मित्र, व्हिडिओला सुरुवात करूया, शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, ज्यामध्ये तुमचा अकोला, संभाजीनगर, परभणी, नांदेड, बुलढाणा, अकोलाच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा काही जिल्हे आहेत. काही जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी येत आहे, काहींची आलेली आहे. तर थोड्याफार जिल्ह्यांची मिळाली, जिल्ह्यांची तालुक्याची पैसेवारी अनिवार्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्र, सर्वप्रथम आपणा सर्व शेतकरी बांधवांना, सर्व प्रेक्षकांना माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्र, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास चौदाशे वीस गावांची अंतिम पैसेवारी जारी करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये जवळपास पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी नोंदवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि पन्नास पेक्षा पन्नास पैशापेक्षा जास्त वारी पैसेवारी असलेलं एकही गाव नाही आहे. ही शेतकऱ्यांकरिता एक चांगली दिलासादायक आणि आनंदाची बाब आहे, जेणेकरून आनंदाची याच्यामुळे आहे की जेणेकरून त्यांना इथून पुढे या पैसेवारीमुळे शासकीय सवलती मिळण्याकरिता सोबतच मदत, नुकसान भरपाई याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया मोकळी होऊन शेतकऱ्यांना मोकळ्या हाताने मदत देण्याकरिता शासन वेळप्रसंगी विचार करू शकते, आराखडा तयार करू शकते आणि मदत देऊ शकते. त्यामुळे मुळात पैसेवारी कमी येणं हे काही चांगली गोष्ट नाही आहे. उत्पन्नच हवं आहे आपल्याला, आपला मालच हवा आहे, परंतु असो हरकत नसावी. वेळप्रसंगी एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे जर पैसेवारी अशी येत असेल तर ही येणे महत्त्वाचं होतं जी आलेली आहे. तर मित्र बघून घेऊया, जिल्ह्याची सरासरी पैसेवारी सत्तेचाळीस टक्के एवढी आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यामध्ये चिखली, जळगाव जामोदा जळगाव जामोद व शेगाव या तीनही तालुक्याची पैसेवारी अंतिम पैसेवारी जवळपास एकोणपन्नास पैसे एवढी आहे. तर लोणार व सिंदखेड राजामध्ये पंचेचाळीस पैसे, सोबतच बाकीचे जे उर्वरित तालुके आहेत बुलढाणा जिल्ह्यामधील त्यांचे जवळपास शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस पैशांपर्यंतची अंतिम पैसेवारी आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तालुका निहाय सर्व जवळपास चौदाशे वीस गावांमध्ये पैसेवारी पन्नास पैशाखाली नोंदवण्यात आलेली आहे, ज्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतील, काय मदत होईल ही आपणा सर्वांपर्यंत मी या अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा झाला. बुलढाणा जिल्ह्याच्या नंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण एक हजार बारा गावांपैकी जवळपास नऊशे नव्वद गावांची पैसेवारी ही अठ्ठेचाळीस पैसे जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे पन्नास पैशापेक्षा कमी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यानंतर छत्रपती संभाजीनगर जिथली पैसेवारी जवळपास शेहेचाळीस पॉईंट सात पैसे म्हणजे पन्नास पैशाच्या आतच जाहीर करण्यात आलेली आहे. पैठण तालुक्यामधील जवळपास शेहेचाळीस पॉईंट अकरा म्हणजे पन्नास पैशाच्या आतच. फुलंब्री तालुका एकोणपन्नास पैसे, वैजापूर तालुका सत्तेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर पैसे, गंगापूर तालुका अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा पैसे, खुलताबाद अठ्ठेचाळीस पैसे, सिल्लोड अठ्ठेचाळीस पैसे, कन्नड तालुका अठ्ठेचाळीस पैसे, सोयगाव तालुका सुद्धा अठ्ठेचाळीस पैसे, म्हणजे सरासरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा या सर्व तालुक्यांमधील जी अंतिम पैसेवारी आहे, अंतिम आणेवारी आहे ती जवळपास पन्नास पैशाच्या आतच आलेली आहे मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना सवलती मिळण्याकरिता आणि अतिवृष्टीची मदत या व्यतिरिक्त काय ज्या सोयी सुविधा असतील त्यामध्ये मदत मिळून शिथिलता मिळण्याकरिता मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त परभणी जिल्हा परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा ज्यामध्ये जवळपास पस्तीस पैसे आणेवारी अंतिम आणेवारी दाखवलेली आहे, ज्यामध्ये एकशे अठ्ठावीस परभणीतील एकशे अठ्ठावीस गावांची पैसेवारी ही पस्तीस पैसे दाखवलेली आहे, ज्यामध्ये जिंतूर तालुक्यामधील जवळपास एकशे एकोणसत्तर गावांची अंतिम पैसेवारी एक्केचाळीस पॉईंट तेहतीस पैसे दाखवण्यात आलेली आहे. सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावांची अंतिम पैसेवारी शेहेचाळीस पॉईंट तेहतीस एवढी दाखवण्यात आलेली आहे. मानवत तालुक्यातील चोपन्न गावातील अंतिम पैसेवारी पंचेचाळीस पॉईंट वीस एवढी पैसे दाखवण्यात आलेली आहेत. सोबतच पाथरी तालुका पाथरी तालुक्यामध्ये छप्पन गावातील चौतीस पॉईंट डबल झिरो म्हणजे जवळपास चौतीस पैसे म्हणजे पन्नास पैशाच्या आतच दाखवण्यात आलेले आहे. सोबतच सोनपेठ सोनपेठमधील सोनपेठ तालुक्यातील जवळपास बावन्न तालुक्यातील सॉरी सोनपेठमधले सोनपेठ या तालुक्यातले बावन्न गावाची जी अंतिम पैसेवारी आहे ती जवळपास चाळीस पॉईंट शेहेचाळीस एवढी म्हणजे पन्नास पैशाच्या आतच दाखवण्यात आलेली आहे. सोबतच गंग गंगाखेड तालुका गंगाखेड तालुक्यामधील एकशे पाच गावांची अंतिम पैसेवारी बेचाळीस पैसे एवढी दाखवण्यात आलेली आहे. पालम तालुक्यातील ब्याऐंशी गावांची अंतिम पैसेवारी ही जवळपास बेचाळीस पैसे दाखवण्यात आलेली आहे. सोबतच पूर्णा पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावांची पैसे अंतिम पैसेवारी जी आहे ती चौवेचाळीस पॉईंट अठ्याहत्तर एवढी म्हणजे जवळपास सरासरी पाहिली तर पन्नास पैशाच्या आतच आहे या सर्व तालुक्यातील अंतिम पैसेवारी. हिंगोलीमधील एकशे बावन्न गावाची अंतिम पैसेवारी चौवेचाळीस पॉईंट झिरो सहा म्हणजे पन्नास पैशाच्या आतच. कळमनुरी तालुक्यातील जवळपास एकशे अठ्ठेचाळीस गावं आहेत ज्यांची पैसेवारी अंतिम पैसेवारी एकोणचाळीस पॉईंट सत्याऐंशी पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच वसमत वसमतमधील एकशे एक्कावन्न वसमत तालुक्यातील एकशे एक्कावन्न गावांची अंतिम पैसेवारी ही अठ्ठेचाळीस पैसे जाहीर करण्यात आलेली आहे. नंतर औंढा नागनाथ औंढा नागनाथ या तालुक्यातील जवळपास एकशे बावीस गावे आहेत त्यांची पैसेवारी अंतिम पंचेचाळीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच सेनगाव सेनगावमधील एकशे तेहतीस गावातील जवळपास पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस एवढी अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नंतर बघूया नांदेड, तर नांदेडमधील जवळपास अठ्ठ्याऐंशी गावातील अंतिम पैसेवारी ही बत्तीस एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच अर्धापूर तालुका अर्धापूर तालुक्यामधील सहासष्ट गावांची अंतिम पैसेवारी सदोतीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर कंधार तालुक्यातील एकशे सव्वीस गावामधील अंतिम पैसेवारी बत्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच लोहा तालुक्यामधील एकशे सव्वीस गावाची अंतिम पैसेवारी ही बत्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर भोकर तालुक्यातील एकोणऐंशी गावामधील अंतिम पैसेवारी बत्तीस पॉईंट छत्तीस एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मुदखेड तालुक्यामधील जवळपास पंचावन्न गावांची अंतिम पैसेवारी ही बत्तीस पॉईंट तेहतीस एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच हदगाव तालुका हदगाव तालुक्यामध्ये जवळपास एकशे सदोतीस गावांची जी अंतिम पैसेवारी आहे ती चौतीस पॉईंट सॉरी चौतीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे.
त्यानंतर हिमायतनगरमधील चौसष्ट गावांची अंतिम पैसेवारी ही सदोतीस पैसे जाहीर करण्यात आलेली आहे. सोबतच किनवट तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावांची अंतिम पैसेवारी सदोतीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर सोबतच माहूर तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी गावांची अंतिम पैसेवारी सदोतीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. देगलूरमधील एकशे आठ गावांची अंतिम पैसेवारी छत्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. मुखेडमधील एकशे पस्तीस गावांची अंतिम पैसेवारी बत्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बिलोलीमधील ब्याण्णव गावांची अंतिम पैसेवारी ही पस्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर नायगाव तालुक्यामधील एकोणनव्वद गावांची अंतिम पैसेवारी ही बत्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर धर्माबाद तालुक्यामधील जवळपास छप्पन गावांची अंतिम पैसेवारी ही एकतीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर उमरी तालुक्यातील जवळपास त्रेसष्ट गावांची अंतिम पैसेवारी ही पस्तीस पैसे एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्र, आपण जे काही एवढी सर्वदूर या सर्व भागातील अंतिम पैसेवारी आणेवारी जी पाहिलेली आहे, तर या सर्व अंतिम आणेवारी जी आहे यांची ही पन्नास पैशाच्या आतच आहे, ज्यामुळे त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील तेथील शेतकऱ्यांना याचा सवलतींचा मदतीचा सोबतच सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पीक विम्याचा, कारण पीक विमा हा जो विषय आहे अजून काही भाग आहे अमरावतीचा, त्यामध्ये सुद्धा काही तालुक्यात ते सुद्धा बघणार आहोत आपण. तर मित्र, या व्यतिरिक्त जे आपण पाहत असतो की पीक विम्याचा लाभ ज्यांची सर्व शेतकरी बांधवांकडून विचारपूस होते, सर्वांच्या नजरेला लागलेली असतात, त्यामध्ये सुद्धा कारण ह्या वर्षी पीक विम्याची योजना ही बदललेली आहे. ही पीक कापणी प्रयोग अंतिम अहवाल दरडोई उत्पन्न यानुसार असणार आहे. त्यामुळे हा जो अहवाल आहे म्हणजे पीक पैसेवारीचा अंतिम पैसेवारीचा हा त्याकरिता सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याकरिता खूप लाख मोलाचा ठरणार आहे. तर मित्रो, या व्यतिरिक्त आपण अमरावती भाग पाहणार आहोत. त्यामध्ये तिवसा तालुक्यातील पैसेवारी जी आहे ती सर्वात कमी जवळपास त्रेचाळीस पैसे आणि याच्या व्यतिरिक्त धारणी, चिखलदरा आणि नांदगाव नांदगाव खंडेश्वर या तालुक्यांची जी पैसेवारी आहे ती जवळपास एकोणपन्नास पैसे एवढी आलेली आहे. तर मित्रो, वरुड, दर्यापूर आणि धामणगाव रेल्वे या तालुक्यांची पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे, सोबतच भातुकली, चांदूर रेल्वे, मोर्शी, चांदूर बाजार आणि अंजनगाव सुर्जी या तालुक्यांची पैसेवारी जवळपास सत्तेचाळीस पैसे. तर मित्र, अमरावती आणि अचलपूर तालुक्याची पैसेवारी शेहेचाळीस पैसे, जत तहसील शेहेचाळीस, तर संख अप्पर तहसीलकडील जे आठ अशा जवळपास चोपन्न गावांची जी पैसेवारी आहे ती पन्नास पैशांपेक्षा कमी आलेली आहे मित्रांनो. तर मित्र, आता आशा करूया ही सर्व एवढी पैसेवारी जाहीर झाल्याच्या नंतर, अंतिम पैसेवारी आल्याच्या नंतर शेतकऱ्यांची राहिलेली मदत, शेतकऱ्यांची राहिलेली अतिवृष्टीची मदत आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे खरीप दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा आहे तो तातडीने जानेवारी महिन्यातच मिळायला हवा, संक्रांतीच्या नंतर आणि सव्वीस जानेवारीच्या आत मिळायलाच हवा. परंतु ज्याला जर उशीर झाला तर कदाचित जानेवारी शेवट शेवट आणि फेब्रुवारीचा पहिला आठवडा उजाडू शकतो. तर मित्र हो, या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा जिल्ह्याची आणेवारी अंतिम पैसेवारी येणे सुरू आहे.
एक वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना ज्या ज्या जिल्ह्याची तालुक्याची आणेवारी आवश्यक असली त्या सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची आणेवारीकरिता आवश्यक वाटलं तर व्हिडिओ बनवू किंवा त्या कमेंट बॉक्समध्येच तुमच्या तालुक्याची तुमच्या जिल्ह्याची आणेवारी प्रतिक्रियेच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्र, आशा करतो आपणा सर्वांना ही अंतिम पैसेवारी संदर्भातली माहिती, ही अपडेट, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल, विश्वासार्ह वाटला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्र, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.